नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बोलणं आणि त्यामुळं मला वाटतं अशा प्रकारचं बोलणं मराठा समाजातल्या कुठल्याही विचारवंत समंजस असा मराठाना त्या ठिकाणी आवडणारं नाही आहे. आणि त्याचबरोबर माझी पुन्हा त्या ठिकाणी त्यांना सांगणं आहे, मागणी आहे, मी काय वेडाबिडा झालेलो नाही आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी मराठा समाजाच्या लेकराला उघडं पाडायचा हा माझा अजिबात उद्देश नाही, असण्याचं काही कारण नाही. उलट मराठा समाजाचं लेकरू जागरूक त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण समाजाला आज अपेक्षा आहेत आणि त्याच्यामुळे कोणतरी या लेकराला त्या ठिकाणी चालवू नये आणि आपलं राजकारण त्या ठिकाणी करू नये अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून आहे आणि त्यांच्या चिंतेपोटी, कारण मराठा समाजाला बरेच वर्षानं त्या ठिकाणी आपलं कोणतरी भूमिका घेऊन काम करतंय हा विश्वास त्यांना जो येऊ घातला होता तो जाऊ नये याची काळजी त्या ठिकाणी आम्ही घेतोय. आणि मला वाटतं देवेंद्रजींचा आकस पोटशूळ अजून काय त्यांचं कमी होत नाही. आणि माझं तेच सांगणं आहे की देवेंद्रजींनी मराठा समाजाचं भविष्य घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. मराठा समाजाचं भविष्य नासवण्याचा कोणी प्रयत्न केलाय, ज्यांनी एवढे वर्ष नेतृत्व केलं त्यांनी मराठा समाजाच्या भविष्यासाठी काहीच केलं नाही, त्यांना एका शब्दाने आम्ही विचारत नाही. आणि ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण त्या ठिकाणी दिलं, टिकवलं, फेटाळलं गेलं नाही, त्यांना दोष देणार. ज्यांनी सारथी काढली, ज्यांनी त्या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख उद्योजकांना त्या ठिकाणी उभं केलं नरेंद्र पाटलांच्या पुढाकारानं, ते कसं काय समाजाचं अहित त्या ठिकाणी बघू शकतात. परंतु त्यांना देवेंद्र द्वेष आहे, देवेंद्रजी हा त्यांच्या राजकारणाचा टार्गेट आहे आणि त्याच्यामुळे ते आता आरक्षणावर बोलत नाहीत, मराठा समाजाच्या प्रश्नांवर बोलत नाहीत, नेमकं काय हवंय ते त्या ठिकाणी सरकारशी चर्चा करत नाहीत. आता चर्चेत ना काय होणार, आता आम्ही भेटणारच नाही, आता आम्ही सरकार त्या ठिकाणी आणू. मग सरकार कुणाबरोबर आणणार आहात त्यांना विचारा एकदा.
की ओबीसीतना मराठा आरक्षण द्यायला तुमची काय भूमिका आहे? विचारा शरद पवार साहेबांना, विचारा उद्धवजी.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.